बोलत आहे.
ताप आलेली म्हणत आणि ते दुसरीकडून तपासून घेऊन गेले शाळेवर.
कधी फोन आला तुम्हाला?
फोन नाही आला, ते डबा घेऊन आलेले तर सांगितलं त्यांनी.
बरं.
म्हणजे मुलीलाही तुमच्या माघारीच घेऊन गेले, तिला दवाखाना करून लगेच वापस रिटर्न घेऊन गेले.
शाळेवर गेले.
हो.
बर बर तुमच्या मुलीचं नाव काय?
कोमल लठाड.
बर बर. त्याची थोडी कमी झाली आहेच, कमी नाही. बरं आहे का बाळा?
आहे.
वाटू लागलं जरा बरं? हा, वाटतंय का बरं?
आम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी ॲडमिट केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी फोन आला की मुलांना ॲडमिट केलं मी.
बरं.
अगोदरच्या दिवशी ॲडमिट केला आणि दुसऱ्या दिवशी 11, 11:30ला फोन केला.
कशी अवस्था होती तुमच्या मुलाची तुम्ही आले त्यावेळेस?
बिमार होते, बिमार अवस्थेत म्हणजे बोलत पण नव्हते.
बोलत पण नव्हते. तुम्ही काय सांगसाल हो?
तसंच होतं आपलं. आम्ही आलो, त्यानं फोन केला होता 11 वाजता, रात्री 9:30ला भरती केलेला आहे. तर मग त्यानं सकाळी किंवा 7, 7:30ला फोन करायला पाहिजे होता, तर त्यानं फोन उशिरा कसा काय केला इतका?
दुसऱ्या दिवशी केला.
दुसऱ्या दिवशी म्हणजे 12च्या पुढे.
ताईला बोला.
काय सांगसाल या मुलांबद्दल, काय झाला विषय?
यांनी रात्री 10 वाजता ॲडमिट केलं, तर माझं म्हणणं आहे की सकाळी याने 7 वाजता किंवा 8 वाजता तरी कॉल करायला पाहिजे होता पालकांनी.
कधी कॉल केला त्यांनी?
त्याने कॉल केला, मला पण नाही कॉल केला. माझ्या शेजारी जो तिथला एक विद्यार्थी आहे त्याच्या पालकाला कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येक ढंगारी ॲडमिट केलेलं आहे. मग माझा नंबर पण होता त्याच्याकडे, ते म्हणून त्याचा फोन लागत नाही. माझा फोन दिवसभर चालू होता आणि मी घरून 12 वाजता निघालो तर 2 वाजता इथं आलो. 2 वाजता इथं आल्यानंतर त्याचा वार्डन जो, त्याचा जो शिपाई होता तो इथून मग हॉस्टेलवर गेला. हॉस्टेलवर गेल्यानंतर मग तिथली ती वार्डन मॅडम होती, मॅडम आणि एक शिक्षक यायचा, ते इथं आले.
अंदाजे किती पोरं समजा भरती होते?
इथं माझ्या देखत तीनच होते.
तीन, बाकीकडे दुसरे समजा?
बाकी दुसरीकडे असतील ते काही मला माहिती नाही.
हा, बरं.
तर त्याच्यानंतर मग मला त्याने आमच्या गावातले जे तीन मुलं होते त्यांनी सांगितलं की त्याच्या पालकाला बोलावून घ्या, त्याची तब्येत बिघडली आहे.
काय जेवण वगैरे व्यवस्थित भेटत नाही तुम्हाला असं म्हणायचं का?
जेवण वगैरे आता आपण पाहिलंच नाही कधी, पण काल पोळ्या पाहिल्या, त्यांना डबा आणला होता त्यावेळेस तर पोळ्या कच्च्या वाटल्या आम्हाला त्याच्या.
कच्च्या होत्या.
आता आम्ही ते पोळ्या खाऊ दिल्या नाही मुलांना, आम्ही घरून ज्या पोळ्या आणल्या ते जेवायला दिल्या त्यांना.
अच्छा.
आता पहिलेच तब्येत बरोबर नाही त्याची, ते कच्च्या पोळ्या खाऊ देऊन चांगलं नाही करायचं, म्हणून मग ते पोळ्या काय आम्ही दिल्या नाही त्यांना.
हां हां
तुम्ही ते वार्डनला बोलले नाही की कच्च्याच पोळ्या आहेत असं काही?
नाही, बोललो नाही आम्ही. आता मधला घाई घाईने दिले असतील त्यांना बी, म्हणून काही आम्ही म्हटलंच नाही त्यांना. असं आठवलं नाही, आपले मुलं बिमार आणि त्यांना काय बोलतात ते.
ठीक.
या महाराष्ट्रामध्ये जी आपण परिस्थिती बघतोय की आज जागतिक आदिवासी दिन आहे. आज जागतिक आदिवासी दिन असून आमच्या आदिवासींची मुलं, आदिवासी समाजाचे आमचे मुलं हे असे एकदम निरागस अवस्थेत यांना सलाईन लावून इथं ते पडले. म्हणजे इथं आमचा वाली कोणी उरलेला नाही. दुसरी गोष्ट, या चिखलीमध्ये या आधी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय वसतिगृहामध्ये आमच्या मुलींना आळ्यांचं जेवण खाऊ घातलं. त्या आळ्यांचं जेवण खाऊ घालत असताना त्या मुलींनाही सुद्धा फूड पॉयझन झाले. आता परत ही या चिखलीमध्ये ही दुसरी घटना आहे की परत पोरांना इथं आणायचं काम पडलंय. या चिखलीमध्ये या पोरांना 9 तारखेला, 7 तारखेला सायंकाळी म्हणजे रात्री 10 वाजता हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये आणलं आणि त्यांच्या पालकांना सुद्धा कळवलं नाही की आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये चालवलंय. त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे. सध्याही अजून 2-3 मुलांना ताप आहे. आम्ही सध्या सर्व आमची टीम आली, यांनी चेक केलंय, तरी सुद्धा अजून त्या पोरं व्यवस्थित बोलू सुद्धा नाही लागले. म्हणजे घरच्यांना न सांगता इथल्या काही लोकांनी, त्या हॉस्टेलमधल्या काही लोकांनी, तिथल्या वॉर्डननी त्यांना डायरेक्ट इथं आणलंय, सरकारी दवाखान्यात आणलं आणि सुट्टीही दिली नाही कोणत्या डॉक्टरने, तर स्वतः हे मनमर्जी त्यांना घेऊन चालले. आमचा पोरगा जर का मेला, जर का आमच्या पोरांना जर का काही न होता काही झालं तर यांना सर्वस्व जबाबदार ते हॉस्टेल राहील, संस्था चालक राहील आणि तो कोण आहे वार्डन तो सुद्धा राहील. आपण त्यांचे पालक इथं बसलेले आहेत, त्या पालकाच्या एकदा ऐकूयात त्यांच्या तोंडून की काय काय घडलं या प्रकारे काय सांगा.
घ्या नंबर.
एक मिनिट.
हा सगळा एकदम निरागसवाणी लेकर पडले.